वंचितकडून पुण्यातून वसंत मोरे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. मोहोळ आणि धंगेकरांना आता वसंत मोरेंची टक्कर असणार आहे आणि त्यामुळे पुण्यातली लढत ही चुरशीची आणि तिरंगी होण्याची दाट शक्यता आहे. तिरंगी होण्या असं दिसतं आहे. मोहोळ आणि धंगेकरांना वसंत मोरे यांचं आव्हान असणार आहे. पुणे लोकसभेसाठी तिरंगी लढत रंगणार असं दिसतं आहे. पुणे लोकसभा निवडणूक चुरशीची होणार आहे. वंचितकडून पुण्यात वसंत मोरे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. काही दिवसांपूर्वीच वसंत मोरे यांनी प्रकाश आंबेडकर यांची भेट घेतली होती. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी देवेंद्र कोल्हटकर यांच्याकडून. देवेंद्र, अखेर वसंत मोरे हे वंचितकडून लढणार हे स्पष्ट झालेलं आहे. अपक्ष लढणार अशी शक्यता वर्तवली जात होती, मात्र आता वंचितची उमेदवारी मिळाली आहे. काय अधिक माहिती?
हेमाली, आपल्याला माहिती आहे की वसंत मोरे यांनी मनसे काही दिवसांपूर्वी सोडली होती लोकसभा निवडणूक लढवण्याच्या मुद्द्यावरून आणि त्यांनी काही दिवसांपूर्वी आंबेडकर यांची भेट घेतली होती. त्यावरूनच वंचितकडून पुणे लोकसभा जी आहे ती वसंत मोरे लढतील अशा पद्धतीची शक्यता व्यक्त करण्यात येते की आता वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जी यादी प्रकाशित करण्यात आली आहे त्यामध्ये पुणे लोकसभा जी आहे ते वंचितकडून वसंत मोरे लढणार हे निश्चित झालेलं आहे.
नक्की, धन्यवाद देवेंद्र आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल. त्यामुळे आता पुण्यातून तिरंगी लढत पाहायला मिळणार आहे. वंचितकडून पुण्यात वसंत मोरे निवडणूक लढवणार आहेत. त्यामुळे आता पुण्यातली बिग फाईट कशी असणार आहे ते आपण पाहतो आहोत. भाजपचे मुरलीधर मोहोळ, काँग्रेसचे रवींद्र धंगेकर आणि वंचितकडून वसंत मोरे अशी तिरंगी आणि बिग फाईट पुण्यामध्ये पाहायला मिळणार आहे. महत्त्वाची बातमी पुण्यासंदर्भातली. पुणे लोकसभा मतदारसंघातून आता वसंत मोरे हे वंचितकडून उभे राहणार आहेत. त्यांना वंचितनं उमेदवारी जाहीर केलेली आहे. काही दिवसांपूर्वीच मनसेतून बाहेर पडल्यानंतर ते लोकसभा निवडणूक लढणार असं त्यांनी निश्चित सांगितलं होतं. आपण लोकसभा निवडणूक लढणारच असं त्यांनी म्हटलं होतं आणि त्यानंतर त्यांनी काही भेटीगाठीही सुरू केल्या होत्या. त्यातली महत्त्वाची भेट ठरली होती ती वंचितचे प्रकाश आंबेडकर यांची भेट त्यांनी घेतली होती. दरम्यान वंचित बारामतीमधून उमेदवारी देणार नाहीये, मात्र पुण्यातून वंचितनं उमेदवारी दिली आहे ती वसंत मोरे यांना. बारामतीमध्ये वंचित उमेदवार देणार नाहीये, तर पुण्यात वसंत मोरे यांना उमेदवारी वंचितनं जाहीर केलेली आहे, मात्र बारामतीमध्ये उमेदवार असणार नाहीये. वंचितची एक वेगळी रणनीती. पुण्यामध्ये तिरंगी लढत पाहायला मिळणार आहे, मात्र बारामतीमध्ये जिथे सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार अशी मुख्य लढत असणार आहे तिथे वंचितकडून उमेदवार देण्यात आलेला नाहीये. मात्र पुण्यात भाजपचे मुरलीधर मोहोळ, काँग्रेसचे रवींद्र धंगेकर यांच्या विरोधात वंचितनं वसंत मोरे यांना उमेदवारी दिलेली आहे. काही दिवसांपूर्वीच या दोघांची भेट झाली होती, तेव्हापासून चर्चा होत्या. वंचित कडून वसंत मोरे लढण्याची शक्यता वर्तवली जात होती आणि ती आता खरी झालेली दिसून येते आहे.
तेव्हा मोहोळ आणि धंगेकरांना आता पुण्यामध्ये वसंत मोरेंची टक्कर असणार आहे. त्यामुळे पुणे लोकसभा निवडणूक ही चुरशीची होईल असं दिसतं आहे. पुण्यातली तिरंगी लढत असणार आहे. दरम्यान पुण्यामध्ये वसंत मोरे यांच्या रूपात आव्हान देणारी वंचित बारामतीमध्ये मात्र उमेदवार देणार नाहीये.